नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA channel मध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत नांदेड येथील चौफाळा या ठिकाणी. बघा, चांदगड माता मंदिर, इथे पाहू शकता वटवृक्ष. ठीक आहे, आज वटपौर्णिमा आहे, पण त्या अगोदर तुम्हाला आजचे दिवस जे आहे 21 जून, ठीक आहे, या दिवसाचं जे महत्व आहे तुम्हाला सर्वांना माहितच आहे. आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा केला जातो हा दिवस. पण या दिवसाची आपण थोडी हिस्ट्री जाणूया. जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये संयुक्त राष्ट्र जी सभा आहे न्यूयॉर्क येथे होते, ठीक आहे, युनायटेड नेशन, तिथे प्रस्ताव मांडला होता की आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करायला पाहिजे. ठीक आहे, तर मग युनोनं काय केलं, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशननं 11 डिसेंबर, ठीक आहे, 2014 त्याच वर्षामध्ये हे प्रस्ताव मान्य सुद्धा केला. आणि लगेच पहा 21 जून हा दिवस पूर्ण जगभरात, ठीक आहे, आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा करण्याची बी त्यांनी काय दिली, एक घोषणा केली. मित्रांनो, 21 जून या दिवसाची खासियत काय आहे, विशेषतः अशी आहे, 21 जून हा उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस आहे. ठीक आहे, त्यामुळेच हा दिवस निवडण्यात आलेला आहे. तर आता आपण जाणून घ्या आंतरराष्ट्रीय योगा दिवस 2024. हर वर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिवस याची थीम असते. ठीक आहे, म्हणजे एक मोठा असतो, ते पूर्ण भारतामध्ये पूर्ण जगामध्ये एक संदेश देण्यात येतो. तर त्यामध्ये बघा या वर्षाची जी थीम आहे ती आहे महिला सशक्तीकरण योगा. ठीक आहे, म्हणजे महिलावर आज केंद्रित आहे यावर्षी. आज पहा, आज ती दिवस आहे. बघा, भारतामध्ये वटपौर्णिमा महिलांचा एक सण आहे, त्यामुळे आज आपण आलेलो चांदगड माता मंदिर, अतिशय प्राचीन मंदिर आहे, ते तेजम फोटो स्टुडिओच्या फ्रंटला आहे. ठीक आहे, चौफाळा या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता वटवृक्ष पाहू शकता. वटवृक्ष हा पवित्र महावृक्ष आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि भगवान शिवाचे निवासस्थान म्हणून मानले जाते वटवृक्षाला. आणि वटवृक्षाच्या पारंब्या पाहू शकता. ठीक आहे, त्या पारंब्याची काय विशेषता आहे, हे पारंब्या पुन्हा पुन्हा मूळ धरतात आणि आपलं अस्तित्व कायम ठेवतात. त्याचप्रमाणे मानवी संसारामध्ये, ठीक आहे, वटवृक्षाला त्यामुळेच काय पवित्र्याचं सौभाग्याचं स्थान दिलं जातं. तर चला आत येऊया, पाहूया. आता बघा, अजून एक सांगतो तुम्हाला, हिंदू पंचांगामध्ये, ठीक आहे, हिंदू पंचांगामध्ये ज्येष्ठ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्याच पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणून आपण ओळखतो. ठीक आहे, आणि वटपौर्णिमेला पाहू शकता स्त्रिया काय करतात वटपौर्णिमेला, हे वटपौर्णिमा व्रत करतात. ठीक आहे, उपवास धरतात आणि इथं येऊन ते काय करतात, झाडाला दोरी, ठीक आहे, दोरे गुंडाळून ते काय करतात, पूजा करतात. आणि पूजा करून ते काय करतात, एक प्रार्थना करतात. हे विवाहित स्त्रिया असतात, ते प्रार्थना अशा करतात की मी आणि माझ्या पती, ठीक आहे, माझ्या पतीला संपूर्ण स्वास्थ्य मिळावं, म्हणजे त्यांचं आरोग्य वाढावं आणि त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, अशी ती प्रार्थना करतात. तर चला पाहूया, आत येऊया. हे बघा, चांदगड माता मंदिर आहे. ठीक आहे, देवीचं अतिप्राचीन मंदिर आहे, तर देवीचं दर्शन घेऊया आपण.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही वटवृक्षाला स्त्रिया जे दोरा ते फिरून काय करतात, पूजा करतात आणि आपली मनोकामना जी असती ते ते काय करतात, देवाला मागतात. तर सोबत तुम्हाला एक स्टोरी सांगतो मित्रांनो. कसं आहे, ही कथा आहे जसं सत्यवान आणि सावित्री तुम्हाला माहितच असेल. तर ही जी कथा आहे यामध्ये काय आहे, सावित्री जे आहे भद्र, ठीक आहे, भद्र राज्याची एक राजपुत्री असते आणि तिचे वडील जे राजा होते ते काय करतात, तिला सांगतात तू तुझ्या पद्धतीनं काय करू शकतेस, स्वतःचा वर निवडू शकतेस. मग ती काय करते, एका शाल्व राज्याचा राजकुमार सत्यवानाला निवडते. ठीक आहे. मग आता त्यानंतर काय होते, भगवान नारद जे असतात ते काय करतात, तिला सांगतात की याचं वय म्हणजे आता हे जे वर्ष आहे एकच वर्ष तो जगू शकतो. कोण? सत्यवान. तू त्याच्यासोबत लग्न करू नको. पण तरी सुद्धा सावित्री ऐकते का? नाही. कारण की ती काय करते, सत्यवानांचे गुण पाहते आणि त्याला निवडते. मग काय करते, लग्न करून घेते. पण बघा, हे जो शाल्व राज्याचा राजकुमार सत्यवान आहे त्याचे वडील आंधळे असतात. ठीक आहे, राजा असतो आंधळा असतो, आई वडील आंधळे असतात आणि त्यांच्यावर आक्रमण करून शत्रू आक्रमण करतात, त्यांचं राज्य लुबाडतात. मग ते काय करतात, शाल्व राजा, ठीक आहे, जंगलामध्ये राहतात परिवारासोबत, म्हणजे असते कोण, आई त्यांची पत्नी असते आणि हे जे सत्यवान आहे ते राहतात. मग हिला सुद्धा काय करावं लागते, जंगलामध्ये राहावं लागते आणि ती काय करते, जंगलात राहते, आपल्या सासू सासऱ्यांची पण सेवा करते. ठीक आहे. मग काय ते आता एक वर्ष जे वय दिलं होतं, ठीक आहे, एक वर्ष जगणार आहे, आता 3च दिवस बाकी असतात. आता ते सावित्रीला कळते 3 दिवस बाकी आहेत, तर आता काय करायचं, ती व्रत चालू करते. ठीक आहे, व्रत चालू करते, म्हणजे उपवास धरते आणि तिथूनच व्रत चालू होते. ऍक्च्युअल वटपौर्णिमा जे व्रत आहे तिथून चालू होतं. नंतर मग आता हे लाकूड तोडायला जाते सत्यवान, तर सावित्री बी त्याच्या मागे मागे जाते आणि हे लाकूड तोडताना काय होते, एकदम चक्कर येऊन पडतात. कोण? सत्यवान. आणि मग त्यांचा प्राण निघतो. त्यावेळेस जे यमदूत आहे, ठीक आहे, यम, ते येतात आणि याचे प्राण घेऊन जायला जातात. तर सावित्री बी काय करते, त्याच्या मागेच जाते. कोणाच्या? आपल्या नवऱ्याच्या, म्हणजे यमदूताच्या मागे जाते नवऱ्यासोबत. यमदूत म्हणतात त्यांना, यम म्हणतो येऊ नको, मी यालाच घेऊन जायचं. पण ती हट करती, माझ्या नवऱ्याला घेऊन जाऊ नका, मलाही सोबत तुम्ही घेऊन चला, ठीक आहे, घ्यायचं तर. मग अशी जिद करती, शेवटी यमदूत हारून जातो, यम हारून जातो आणि शेवटी तिला म्हणतो, बाई तुझ्या नवऱ्यालाही सोडून देतो मी आणि तुला वर मागायचे 3 वर मला माग. तर मग ते 3 वर मागते. त्याच्यामध्ये तिनं काय करते वरामध्ये पहिलं काय करते, सासू सासऱ्यांचे डोळे मागती, वापस यावं त्यांचे जे आंधळे होते त्यांना त्यांचं राज्य मिळावं आणि स्वतःला पुत्र मिळावं. ठीक आहे, असं ती वर मागते. तर अजून एक सांगतो, जसं वटवृक्ष पाहिलं तुम्ही, ठीक आहे, तर याच वटवृक्षाखाली सावित्रीला तिचा पती मिळाला होता. ठीक आहे, त्यामुळंच वटपौर्णिमा हा साजरा केला जातो.
कसा वाटला हा व्हिडिओ? 21 जून आज आंतरराष्ट्रीय योगा दिवसाबद्दल जी बी माहिती तुम्हाला थोडीशी दिलेली आहे मी, सोबतच वटपौर्णिमा आज स्पेशल डे स्त्रियांचा आहे, ठीक आहे. जे तुम्हाला स्टोरी सांगितलेली आहे, तुम्हाला कसं वाटलं, ठीक आहे, जे बी वाटलं तुम्ही कॉमेंट्स मध्ये मला शेअर करा आणि हे व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, कॉमेंट्स द्या, लाईक करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी सेंड करणार आहे. धन्यवाद.